आपण बघतो आहे क्रांती चौकात सर्वधर्मीय सर्व पक्षीय जन आक्रोश मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय सर्वात पुढे महिलांचा सहभाग आपल्याला बघायला मिळतो आहे. अवघ्या काही क्षणात या मोर्चाला सुरुवात होत आहे. सर्व पदाधिकारी, तरुण, सर्व देशमुख कुटुंबीय असेल, सूर्यवंशी यांचे बंधूसुद्धा आलेले आहेत. या आजच्या या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी झालेला आहे, कोण कोण पदाधिकारी आहेत, आपण बघू शकतो कशा पद्धतीने घोषणा, जोरदार घोषणा महिला देत आहेत की न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुख अमर रहे, अमर रहे. तर कशा पद्धतीचं हे वातावरण आहे. आणि आता सध्या आपण आलेलो आहोत क्रांती चौकात. पोलीस फोर्स, पोलीस बंदोबस्तसुद्धा आहे आणि ह्या मोर्चामध्ये सर्व महिला असेल, तरुण असेल, सर्व पद्धतीचं नियोजनसुद्धा केलेलं आहे. सर्व प्रकारची खबरदारी घेतलेली आहे. या सर्व मोर्चामध्ये कोण कोण सहभागी झालेलं आहे, कशा पद्धतीचं हे नियोजन आहे, पाठीमागनं आपण बघतो आहे मोर्चा आलेला आहे आणि या मोर्चा
आजच्या या मोर्चाला पाणी वाटपही मोठ्या प्रमाणात होतो आहे. संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवण्यासाठी पाणी बॉटलचं वाटप करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत अरुण भाऊ बोर्डे आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन आहे. काय
आज हा जो मोर्चा काढण्यात येत आहे, आम्ही त्या दिवशी आम्हाला पाटील, दाते पाटील यांनी फोन केला होता की आपण मोर्चाला यावा आणि मी त्या मोर्चाला गेलो, म्हणजे मिटिंगला गेलो आणि मिटिंगमध्ये मी सांगितलं का बाबा आंबेडकर चळवळीच्या वतीने आंबेडकर समाज हा तुमच्या सोबत आहे आणि ह्या मोर्चामध्ये जो मोर्चा निघन, मोर्चामध्ये आम्ही आमच्याकडून जी काही मदत लागेल, समजा पाणी वाटप, आम्ही तुमच्या मोर्चात सामील आहे. आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने ह्या मोर्चाला समर्थन देत आहे आणि यांच्या सोबत आहे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला की मुख्यमंत्री आता हा एवढा मोठा मोर्चा येतोय, सगळीकडे मोर्चा निघतायत, सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा संतोष देशमुख असेल, यांना न्याय मिळेल?
यांना न्याय मिळालाच पाहिजे, कारण ही काळाचा गरज आहे. नाही तर अगर यांना न्याय नाही मिळाला तर दादागिरी ही महाराष्ट्रात खोपून आणि यांना न्याय मिळालाच पाहिजे. जे मारेकरी आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्ही मराठा समाजासोबत आहे, सूर्यवंशी परिवारासोबत आहे. हीच अपेक्षा आहे की ते मारेकरी आहेत त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंबेडकर समाज हा मराठा समाजासोबत राहणार आहे.
गृहमंत्र्यांना काय सांगा?
गृहमंत्र्यांना तो मी विनंती करणार आहे, विनंतीपूर्वक बोलतोय की आपण तात्काळ स्ट्राईक फर्स्ट कोर्टामध्ये केस चालून त्याच्यात लवकरात लवकर यांना मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे. नसता आंबेडकर समाजही या दोन्ही माणसासाठी रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज आपल्या सोबत आहेत सूर्यवंशी परिवार यांचे बंधू आहेत, सूर्यवंशी जे सोमनाथ सूर्यवंशी आहेत त्यांचे बंधू आहेत. काय सांगाल?
जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत असे मोर्चे निघतच राहतील.
या मोर्चा निघतायत, तुम्ही जर म्हणतायत की त्याच्यातनं न्याय मिळणार नाही?
आता महिनाभर झालं तर मोर्चे निघतच आहेत, पण लवकरात लवकर न्याय भेटत नाही. लोकांना न्यायासाठी असे मोर्चे काढावे लागतात, हे खरीच शोकांतिक आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत किंवा गृहमंत्री असतील किंवा जे तुमचे पालकमंत्री यांच्यासोबत चर्चा झाली का? काही आश्वासन दिलं त्यांनी?
आश्वासन काय नाहीत, पण मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभामध्ये त्यांनी आर्थिक मदत वगैरे जाहीर केली होती 10 लाखाची आणि न्यायालयीन चौकशीचंही आश्वासन दिलेलं होतं, पण न्यायालयीन चौकशी एकदम मंदगतीने चालू आहेत.
काय वाटतं तुम्हाला की हे जी घटना घडलेली आहे अमानुष पद्धतीने, याविषयी जे पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडनं खरंच हे घटना घडलेली वाटतं का?
100% पोलीस प्रशासनाकडूनच ही घटना घडलेली आहे आणि पोलिसांनीच माझ्या सोमनाथची हत्या केलेली आहे. आणि जो मुख्यमंत्री साहेबांनी आर्थिक मदत जाहीर केली होती ते आम्ही नाकारलेलं आहे, कारण जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही आर्थिक मदत स्वीकारणार नाही. दोन वेळेस आर्थिक मदत ते आमच्या घरापर्यंत आली होती, पण आम्ही त्याला नकार दिलेला आहे.
काय वाटतं, पारदर्शक पद्धतीने याचा निकाल आहे म्हणजे ते करतायत का, त्या तपास करतायत का?
पारदर्शकपणा तर वाटत नाही काय मला, कारण एवढे मंदगतीने प्रक्रिया चालू आहे म्हटल्यावर त्याच्यात कसली पारदर्शकता मला वाटत नाही.
काय अपेक्षा आहे आता आजच्या मोर्चातनं काही फल होईल?
लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी दखल घेतली.
मोर्चामध्ये आपल्यासोबत विजूभाऊ आहेत. का सांगाल आजच्या मोर्चाबद्दल?
आजचा जो काही मोर्चा आहे तो संतोष भैया देशमुख आणि सोमनाथ भाऊ जे सूर्यवंशी आहेत स्मृतिशेष यांच्या पीडित कुटुंबाला न्याय मिळण्याच्या हेतून सकल मराठा समाजाच्या वतीने याच्यामध्ये आवाहन करण्यात आलं की हा मोर्चा सर्वधर्मीय आणि सर्वपक्षीय सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांना घेऊन आपल्याला काढायचा आहे. या मोर्चा जो आहे कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नसून हा मोर्चा जो आहे एका प्रवृत्तीच्या विरोधात आहे, जी प्रवृत्ती महाराष्ट्र राज्याला UP आणि बिहार प्रमाणे गुन्हेगारीकडे घेऊन जाते. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी अशी गुन्हेगारी जी प्रवृत्ती वाढतीये तिचा निषेध करण्याकरिता आणि सरकार ज्या पद्धतीने हे दोन्ही प्रकरण हाताळीत आहे तर सरकारला जाब विचारणा करता या मोर्चाच्या या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सगळ्या स्तरातील लोक या ठिकाणी सामील झालेले आहेत.
पालकमंत्री आता सध्या धनंजय मुंडे झालेले आहेत, त्यांच्याकडनं न्याय भेटेल अशी अपेक्षा आहे का?
नाही, धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद दिले नाही, त्याच्यामध्ये अजित पवारांकडे ते पालकमंत्री पद गेलेलं आहे. याच्यामध्ये हे जे गुन्हेगारी प्रवृत्ती वाल्मिक कराड सारखी जी वाढते तर या प्रवृत्तीला जोपर्यंत राजकीय पाठबळ भेटत नाही तोपर्यंत ही वाढत नाही. धनंजय मुंडे असतील किंवा इतर कोणी जे कोणी मंत्री असतील या प्रकरणामध्ये, त्यांनी याच्यामध्ये पीडित कुटुंबाला न्याय मिळण्याच्या हेतून किंवा त्या दृष्टीने पुढे सरकारला मदत करायला हवी, तर या ठिकाणी एक महाराष्ट्राचा चांगला आदर्श निर्माण होईल.
गृहमंत्री आज गृहमंत्री जे आहेत तेच मुख्यमंत्री आहेत, ते न्याय देतील अपेक्षा आहे का?
नाही, मुळात ज्या ज्या वेळेस गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आलेला असेल, मग त्याच्यामध्ये भीमा कोरेगावचा विषय असू द्या, अक्षय भालेरावचं प्रकरण झालं होतं नांदेडला तो विषय असू द्या, किंवा जाती जातीमध्ये जे काही तेढ निर्माण होतात त्या देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असतानाच होतात. याच्या मागची पॉलिसी फार मोठी आहे की जातीय संघर्ष याच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आता देवेंद्र फडणवीस यांना जर याच्यामध्ये थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी नैतिकता जपावी, माणुसकी जपावी आणि या दोन्ही कुटुंबाला याच्यामध्ये न्याय द्यायला पाहिजे. दोन्हींचे जे काही मारेकरी आहेत त्यांच्यावरती 302 सारखा म्हणजे जुन्या कलमानुसार याच्यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी दाखल व्हायला पाहिजे. दोन्ही पीडित कुटुंबाचं पुनर्वसन व्हायला पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाचा हात आहे असं काही मध्ये काही आढळलंय का?
निश्चितच पोलीस प्रशासनाचा याच्यामध्ये हात आहे. आमचा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी जो आहे तो लॉचा स्टुडंट होता. ज्यावेळेस पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये त्यांनी गर्भवती स्त्रियांना तसेच म्हाताऱ्या लोकांना सुद्धा याच्यामध्ये अमानुषपणे मारहाण केली. याचं चित्रीकरण त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीकडे होतं. ज्यावेळेस पोलिसांना कळालं की ते फुटेजेस सोमनाथ सूर्यवंशीकडे आहे, त्याच्यानंतर त्याला त्या पोलीस कस्टडीमध्ये बेदम मारहाण करण्यात आली. पोस्टमॉर्टम ज्यावेळेस त्याचं झालं तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की it is ji custodial death आहे ती त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की पोलिसांनी त्याला मारलेलं आहे.
काय वाटतं आता गृहमंत्री या प्रकरणात आता पोलीसच्या बाजूने राहील की आपल्या बाजूने?
नाही, आता जनरेटा वाढल्यामुळं आम्हाला अशी अपेक्षा आहे की याच्यामध्ये गृहमंत्री असेल किंवा मुख्यमंत्री असतील याच्यामध्ये या दोन्ही कुटुंबाला न्याय देतील.